नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
75 लाख लोकसंख्येचा देश इस्रायल आज आपल्या कृषी क्षेत्रातील चमत्कारांसाठी जगभर ओळखला जातो. या देशाबद्दल सांगायचं झालं तर या देशाचा अर्ध्याहून अधिक भाग हा वाळवंटाने व्यापलेला आहे. पावसाचे प्रमाण देखील नगण्य आहे. या देशात एकही मोठी नदी नाही. आता तुम्ही म्हणाल, एवढी अप्रतिकूल परिस्थिती असताना या देशानं नक्की काय केलं? तर चला मग आज आपण इस्रायलची शेती पाहूया. हरितगृहे, वाळवंटातील मत्स्यशेती, खतं, बियाणं अशा अनेक क्षेत्रात क्रांतिकारी संशोधन केलं. दूध उत्पादनात इस्रायल जगात प्रथम क्रमांकाचा देश आहे. येथे शेती आता शेती तंत्रज्ञान बनली आहे आणि यासाठी इस्रायलमधील लोकांचे कष्ट, धडपडी वृत्ती, प्रयोगशीलता आणि उद्योजकता कारणीभूत आहे. येथील लोकांनी पूर्वीपासूनच प्रचंड कष्ट करून उत्तरेकडील दलदलीची जमीन लागवडीसाठी योग्य बनवली आहे. जमीन वातावरणाचा अभ्यास करून नवनवीन प्रयोग केले, कृषी तंत्रज्ञान विकसित केलं. तसेच दक्षिणेकडील वाळवंटी भागात जाऊन वसाहती देखील उभारल्या आहेत. अप्रतिकूल परिस्थितीचा सामना करत वाळवंट शेती तंत्रज्ञान विकसित केलं. एकेकाळी शेजारच्या राष्ट्रांनी इस्रायलशी शत्रुत्व पुकारले आणि त्यामुळे त्यांना अन्नधान्याच्या आयातीवर अवलंबून राहणं शक्य नव्हतं. मग या लोकांनी जिद्दीनं नैसर्गिक आणि राजकीय समस्येवर उत्तर शोधून काढले. येथील 65% कोरडवाहू जमीन दक्षिणेकडे आहे आणि गोड्या पाण्याचे 80% स्रोत उत्तरेकडे आहे. या समस्येवर उपाय म्हणून इस्रायलने महत्त्वाकांक्षी राष्ट्रीय जलजोडणी योजना राबवली. याद्वारे इस्रायलच्या उत्तरेकडील गोडे पाणी पाईपलाईनद्वारे सुमारे 400 किलोमीटर दक्षिणेकडे आणले. त्याचप्रमाणे जमिनीखालील पाण्याचे रिसर्जिंग करणे, समुद्राच्या पाण्यापासून गोडे पाणी बनवणे, सांडपाण्याचे शुद्धीकरण करणे असे विविध त्यांनी उपाययोजना केल्या. समुद्राचे पाणी गोडे पाणी बनवण्याचा जगातील सर्वात मोठा प्रकल्प आज अश्केलॉन आणि हदेरा या ठिकाणी आहे. आज घडीला इस्रायलकडे उपलब्ध पाण्यापैकी सुमारे 80% पाण्यावर पुनर्प्रक्रिया केली जाते. गोड्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी तर सांडपाण्याचा उपयोग पेयजला इतके शुद्ध करून त्याचे शेतीसाठी वापरले जाते. इस्रायलमध्ये 1958 साली ठिबक सिंचन पद्धतीचा शोध लागला. आज येथील जवळपास सर्वच शेती ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून होते. सध्या ठिबकमधून शेतीला खत पुरवठा केला जातो आणि सर्वात महत्त्वाचा येथील म्हणजे पाण्यावर सर्वांचा हक्क आहे आणि त्याचे व्यवस्थापन आणि नियंत्रण ही सरकारची जबाबदारी आहे. दरवर्षी किती पाऊस पडणार, पाण्याचा किती साठा शिल्लक आहे, यावरून शेतीला किती पाणी पुरवठा करायचा याचा निर्णय सरकार घेते. येथे पाण्याचा मीटर बसवणं सक्तीचे आहे. अशी होते इस्रायलमध्ये कायदेशीर शेती. येथे पाण्याच्या दुर्भिक्ष आणि त्यामुळे पाण्यातील प्रत्येक थेंबातून अधिक अधिक उत्पन्न देणारी पिकं ची लागवड केली जाते. इस्रायलमध्ये मधील जाफा संत्री जगभर प्रसिद्ध असली तरी त्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं, त्यामुळे त्याची मर्यादित लागवड होते. तसेच फळं, फुले, भाज्यांची लागवड करून त्यांची युरोपियन बाजारात निर्यात करण्यात येते.
क्षारयुक्त पाण्यावर उगवणारी पिके विशेष करून घेतली जातात. जैविक तंत्रज्ञानाचा वापर करून बियाणांचा कमीत कमी वापर होईल तसेच शेल्फ लाईफमध्ये वाढ होईल याकडे लक्ष देतात. प्रति शेतकरी उत्पन्नात वाढ. इस्रायलने हायटेक क्षेत्रात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. त्यामुळे त्यांना शेतीसाठी मनुष्यबळाचा तुटवडा जाणवू लागला आहे. यासाठी त्यांनी यांत्रिक शेतीवर जास्त भर दिलेला आहे. यामुळेच प्रति शेतकरी उत्पन्नात वाढ जास्त झाल्याचे आपल्याला दिसून येते. इस्रायलमधील एक शेतकरी 100 माणसाच्या अन्नाची गरज भागवतो. त्याचे एकूण कृषी उत्पन्न 25,000 कोटी रुपये एवढे आहे. तर सुमारे 6,000 कोटी रुपयांची कृषी मालाची निर्यात केली जाते. आपल्या गरजेच्या 70% वस्तू, कृषी वस्तू ज्या आहेत त्याचं उत्पन्न हे इस्रायलमध्ये घेतले जाते. इस्रायलचा शेतकरी एवढा प्रगत आहे याचं उदाहरण म्हणजे येथील शेतकरी एका मोबाईलच्या ॲपद्वारे इंटरनेटचा वापर करून जगातून कोणत्याही ठिकाणाहून आपल्या शेताला पाणी देऊ शकतो. हवामानाचा अचूक अंदाज, बाजारभाव आणि कृषी सल्ला देखील मिळवू शकतो. इस्रायलच्या यशाचं कारण म्हणजे कृषी उद्योगातील विविध क्षेत्र आणि विविध स्तरातील उत्तम सहकार्य, प्रशिक्षण संस्था आणि शेतकरी एकमेकांशी घट्ट जोडले गेले आहेत. शेतकरी संस्थेत जाऊन नवीन तंत्रज्ञान विकत घेऊ शकतो किंवा त्याचा वापर कसा करायचा प्रयत्न करतो. तीच कृषी संबंधित माहितीची संगणकीय नोंद असल्याने दुष्काळी परिस्थिती आणि रोगांचा प्रादुर्भाव दिसला असता सरकार किंवा शासन तातडीने उपाययोजना करू शकते. अशा पद्धतीचे इस्रायलची शेती आहे.
Subscribe to my channel.